जानकाई विद्यालय कळवण येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी राजमाता जिजाऊ यांची भूमिका विद्यार्थ्यांनी साकार केली आहे आणि राजमाता माँसाहेब यांनी केलेल्या कार्याचं वर्णन करून दाखवलं आहे. विवेकानंद यांची वेशभूषा साकारलेल्या विद्यार्थ्यांनी विवेकानंद यांच्या जीवनावर आधारित व्याख्यान केलं, तर लेझिम आणि वाजत गाजत विद्यालयात पुष्पवर्षाव करत स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी जिजाऊ वंदना नृत्य सादर करून मानवंदना दिली आहे. विद्यालयातील मराठी विषयक शिक्षक कवी RR Sonawane यांनी स्वामी विवेकानंदांचं स्मृतिगीत गायन केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या मार्गदर्शिका उषा कोठावदे, प्रमुख अतिथी श्वेता कोठावदे, युवा उद्योजक अक्षय कोठावदे होते.
1893 में शिकागो में वर्ल्ड पार्लियामेंट ऑफ रिलीजन्स में मैंने भारत की भूमिका को प्रस्तुत किया. उस संभाषण में मेरा शुरुआती वाक्य यही था कि "Brothers and sisters of America." इस वाक्य ने पूरी दुनिया के लोगों को यह सच का सामना करने से मजबूर कर दिया था कि भारत एक धार्मिक और सांस्कृतिक देश है. इसके बाद मैंने रामकृष्ण मिशन को स्थापित किया.
मी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. मीच ती माता जिने स्वराज्याचे देखणे स्वप्न पाहिले. मीच ती जिजाऊ जिने स्वराज्यावर प्रेम करणाऱ्या मावळ्यांवर शिवबा इतकेच प्रेम केले. आपल्या मायेने, आपल्या प्रेमाने शिवबांसाठी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. म्हणून या मावळ्यांनी स्वराज्याची मशाल बनून शिवबांसमवेत स्वराज्य स्थापन केले. मी माझा पोटाचा गोळा स्वराज्यासाठी ओवाळून टाकला. एक आई म्हणून मी शिवबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली.
रवींद्र आहेर, star maharashtra news, Kalvan. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.